नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा जानेवारी सायंकाळचे पावणे सहा वाजत आलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर राज्यातील थंडी थोडी कमी झाली. साप्ताहिक अंदाज सांगितल्याप्रमाणे आठवड्याच्या शेवटी वातावरणात आपल्याला बदल पाहायला मिळेल, तसा हा बदल पाहायला मिळतोय. थंडी कमी झालेली आहे. खास करून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागातील थंडी बऱ्याच प्रमाणात कमी झाली की उत्तर महाराष्ट्राकडे सुद्धा थंडी कमी झाली. विदर्भाकडे थोडीफार थंडी टिकून आहे. सरासरीच्या तुलनेच्या नकाशातही तुम्ही पाहू शकता काय विदर्भाच्या भागांमध्ये तापमान हे सरासरीच्या थोडंफार आसपास आहे. बाकी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण गोव्यात तापमान नेहमीपेक्षा थोडंसं वाढलेलं आहे. हे तापमानवाढ का झाली? कारण इकडे उत्तरेकडे पश्चिमी आवर्त आलेला आहे, त्याच्या निगडीत चक्राकार स्थिती राजस्थानवरती बनली आणि वाऱ्यांची दिशा ही राज्यात बदलली. बंगालच्या उपसागरातून येणारे हे बाष्पयुक्त वारे आणि अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे हे राज्याकडून उत्तरेकडे वाहू लागलेले आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे थोड्या उंचावरती. तर यामुळे राज्यात ढग आले, त्यामुळे थंडी कमी झालेली आहे आणि उत्तरेकडचे कोरडे वारे किंवा थंड वारे राज्याकडे सध्या येत नाहीत. यांचा प्रभाव आपल्याला राज्यात ढगाळ वातावरणासह दिसू शकतोय की इकडे धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, त्यानंतर इकडे जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळच्या भागे, नागपूरच्या भागे ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र या ढगांमधून विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. तरीसुद्धा काही ठिकाणी आज रात्री जर आपण पाहिलं तर हलके थेंब होऊ शकतात किंवा आज किंवा उद्या सकाळच्या काही तासांमध्ये, तर ते बुलढाणा, अकोला, अमरावती एक दुसऱ्या भागांमध्ये झालं तर एकदम हलके थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाची या ठिकाणी शक्यता नाही किंवा राज्यात इतर ठिकाणी सुद्धा विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.